प्रयोगाचे नाव आहे प्लावक बल. प्रयोगासाठी लागणारे साहित्य आहे दोन प्लास्टिकच्या बॉटल, एक प्लास्टिकचा चेंडू व पाण्याने एक तृतीयांश भरलेला टब. सर्वप्रथम प्लास्टिकचा चेंडू पाण्याच्या टबमध्ये टाका. चेंडू पाण्यावर तरंगताना दिसेल. आता ह्या चेंडूला हाताने खाली दाबण्याचा प्रयत्न करा व हळूवार सोडून द्या. पाण्याद्वारे चेंडूवर वरच्या दिशेने बल लावलेले आपणास दिसून येते. ही कृती वारंवार करून बघा. आता प्लास्टिकची रिकामी बॉटल घ्या व पाण्याच्या टबमध्ये टाका. ही बॉटल देखील पाण्यावर तरंगताना आपणास दिसेल. या बॉटलला खाली तळाशी दाबण्याचा प्रयत्न करा व हातातील बॉटल सोडून द्या. पाण्याद्वारे बॉटलवर वरच्या दिशेने बल लावलेले आपणास दिसून येते. ही कृती वारंवार करून पहा. पाण्याने भरलेली प्लास्टिकची बॉटल घेऊन टबमध्ये टाका व निरीक्षण करा. आपल्याला असे दिसून येईल की पाण्याने भरलेली बॉटल पाण्याच्या आतमध्ये तरंगताना दिसत आहे. पूर्णपणे बुडतही नाही व पाण्यावर तरंगतही नाही. पाण्याने भरलेल्या बॉटलवर खालच्या दिशेने व वरच्या दिशेने लावलेले बल हे संतुलित झालेले आहे, म्हणून ही बॉटलमध्ये तरंगताना दिसते. चेंडूवर व रिकाम्या बाटलीवर कार्य करणारे पाण्याचे बल त्यांना वर ढकलते. त्या बलालाच प्लावक बल असे म्हणतात. हवेत आणि पाण्यात जेव्हा एखादी वस्तू असते तेव्हा त्या वस्तूवर खालील दिशेने गुरुत्वीय बल कार्यान्वित असते आणि वरील दिशेने प्लावक बल कार्यान्वित असते. चेंडू आणि प्लास्टिकची रिकामी बॉटल पाण्यावर तरंगताना दिसते, कारण त्यावर कार्य करणारे गुरुत्वीय बल हे प्लावक बलापेक्षा कमी आहे म्हणून.